Kalyan. आपल्या कल्याणमध्ये आज आपण आलो द्वारली गावा येथे. द्वारली गावाचे समाजसेवक, कार्यसम्राट समाजसेवक संभाजी रसाळ साहेब यांच्या इथे आलेलो आहोत आपण. यांचा जो गणपती आहे तो खूप मानाचा गणपती आहे आणि तो गणपती आज ते तीस वर्षापासून बसवतात, कारण की तीस वर्ष हे खूप मोठी गोष्ट आहे. आज आपण त्यांच्याविषयी रसाळ साहेबांशी बोलणार आहोत. त्यांचे फॅमिली, अख्खी फॅमिली आहे. आज आपण त्यांच्याशी वार्ता करणार आहोत. आता आई- बघूया आपण. साहेब, कशी काय आज तुम्ही तीस वर्षापासून गणपती बसवताय, कशी सुरुवात झाली तुमच्या गणपतीची?
मुलं वाचत नव्हती.
अच्छा.
त्याच्या मुला आम्ही नवस केला.
अच्छा.
मूल व्हावा म्हणून.
अच्छा, म्हणजे हा गणपती बघा, हा गणपती यांच्या परिवारावर एक संकट होता की यांच्या घरामध्ये ना मुलं वाचायची नाहीत, त्याच्यामुळे या लोकांनी एक आपला गणपती म्हणून नवसाचा गणपती ठेवलाय. त्याच्यामुळे त्यांच्या परिवारामध्ये आज मुलं सर्वांची आनंदात आहेत, सुखी आहेत, समृद्धी आहेत.
आनंदाचा.
त्याच्याविषयी आपण आज आई आहेत आपल्यासोबत, ज्या यांच्या घराच्या मालकीन आहेत, आई आहेत आणि त्यांचे जे आपले बंधू आहेत ते आपल्याशी बोलतील, ताई बोलतील.
बंधू.
ताई, आज तुम्ही तीस वर्षापासून गणपती बसवता, कसं वातावरण आहे तुमच्या घरामध्ये, काय वाटतं त्याबद्दल?
खूप मजा वाटते, कारण गणपती बसल्यावर आपल्या परिवारचा आणि वातावरण खूप वातावरण, घरचे पाहुणे येतात, मंडळी येतात, नातेवाईक येतात, त्याच्यामुळे खूप आनंद होते, खूप समृद्धी लागते.
देवाचा उत्सव बघून आम्ही
आज आपल्यासोबत आई आहेत. या आई ज्या आहेत ना, यांना या घराच्या ते
मग देवाला आनंदाने आम्ही आणतो, त्याची पूजा करतो.
धन्यवाद. रसाळ साहेबांशी, रसाळ साहेबांच्या फॅमिलीशी आपण भेट घेतली आणि आज तीन तीस वर्षापूर्वीचा गणपती आपण बघतोय, तीस वर्षानंतर हे लोक अजून पण बसवतात. आता हे सर्व बघून आपल्याला खूप आनंद झालेला आहे. धन्यवाद रसाळ साहेब.
सावर मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. लवती विक्राल ब्रह्मंडी माला, विषय कंठी सुंदर मस्तकी बाला. लवती विक्राल ब्रह्मंडी माला, विषय कंठी काल त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाला, तेथून जल निर्मल वाहे जुला. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वारू आरती ओ. ऐसा शंकर शोभे वनमाला गला. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वारू. मात्रे मन सावर मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर सर्व.